सोलापुरात सुमारे अठ्ठ्याहत्तर लघु व मध्यम आकाराच्या नोंदणीकृत I T कंपन्या कार्यरत असून त्या सगळ्यांना एकत्रित एकाच छताखाली देश विदेशात सेवा पुरवठा करण्यासाठी चिंचोळी एम आय डी सीतील सुमारे तेवीस वर्षांपूर्वी संपूर्ण बांधकाम करून अद्ययावत असे I T संकुल उपलब्ध आहे, ज्याची कल्पना बहुतेक उद्योजकांना नाही. सदर इमारत I T कंपन्यांच्या वापरण्यासाठी सोलापुरातील अनेक उद्योजकांनी मागणी केली. केंद्र, राज्य आणि स्थानिक प्रशासनाकडे प्रस्ताव सादर केले. लालफितशाही आणि उद्योजकांना न परवडेल असे भाडे, मूलभूत सुविधांचा अभाव तथा राजकीय अनास्थेमुळे सदर इमारत गेल्या तेवीस वर्षांपासून धुळखात, दयनीय आणि जीर्णावस्थेत पडून आहे. सदर इमारत अतिशय भव्यदिव्य असून सदर इमारतीमध्ये चाळीस कंपन्या आणि त्यात सहाशे कर्मचारी व्यवस्थित काम करू शकतील इतक्या भव्य परिसरात सदर इमारत उभी आहे. भविष्यात आणखीन काही मजले ह्या इमारतीत सहज बांधले जाऊ शकतील इतके भक्कम बांधकाम करण्यात आले आहे. चिंचोळी एम आय डी सीतील I T संकुलातील इमारतीला केंद्र सरकारच्या वतीनं एस ई झेड दर्जा मिळवून देण्यासाठी नवनिर्वाचित खासदारांनी प्रयत्न करून सोलापूरच्या I T कंपन्यांना तिथे सबसिडाइज्ड रेटमध्ये ऑफिस स्पेस, शून्य ते जास्तीत जास्त पाच टक्के जी एस टी कर सवलत, सबसिडाइज्ड वीज पुरवठा, subsidised high speed internet connection, मुबलक पाणी पुरवठा, महिला कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षा व्यवस्था, सुयोग्य परिवहन व्यवस्था ह्या मूलभूत मागण्या सोलापुरातील I T क्षेत्रात कार्यरत उद्योजकांनी जिल्हा प्रशासनाला मागणी केली आहे. यावेळी Immortal Code Software Solution Private लिमिटेडचे संचालक सारंग तारे, युवा उद्योजक धनराज बगले, उद्योजक गणेश शिलेदार, उद्योजक ॲडव्होकेट दत्तात्रय आंबोरे आणि गिरिकर्णिका फाउंडेशनचे अध्यक्ष विजय कुंदन जाधव यांनी चिंचोळी एम आय डी सीतील I T संकुल परिसराची अभ्यासपूर्ण निरीक्षण करत पाहणी केली.